ते फुगवून सांगितले जात.
सगळेच आकडे फुगवले जात आहेत. 38 लाख हेक्टर जमीन जर झाली, त्याच्या आम्ही 2 हेक्टरपर्यंत जरी मदत काढली आणि आत्ताच्या याला एव्हरेज जरी काढला तर 17,000 कोटीच्या वर होत नाही. मग 31,000 कोटी आले कुठून? एक 32,000 आपला 31,628 कोटी मग कुणा कुणाला देणार? जमीन खरडून गेला त्याचाही हिशोब काढला आहे. ते सगळं काढल्यानंतर यामध्ये आकडे जोडतच नाही, आकड्यांचा खेळ आहे असं आमचं स्पष्ट मत.
100 लाख हेक्टर पर्यंत नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज होता. विविध बातम्या आणि बाकी जे वार्तांकन पाहिले आपण गेल्या काही काळामध्ये, ही जी आकडेवारी आहे त्यानुसार आंतरपीक असेल किंवा संत्रा बागांचं काही नुकसान, झाडं उन्मळून पडले काही ठिकाणी, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. ही आकडेवारी जी मीडियामध्ये आली, लाईव्ह टीव्हीमध्ये दाखवली, ती आकडेवारी आणि आजची आकडेवारी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, काही समतोल वाटतोय का?
नाही, जे आत्ता आकडेवारी 30,000 हेक्टरचा अंदाज 38,000 हे काही पूर्णतःही मला ते वाटत नाही. अजून काही पंचनामे वगैरे होणे बाकी असेल, पण हा आकडा मागच्या वेळेस आम्ही म्हणालो होतो की ह्या 10-15 दिवसाच्या पूर्वीचा पाऊस आला, पावसाच्या पूर्वी तो आकडा 40,000 हेक्टरचा 50,000 हेक्टरपर्यंत गेलेला होता. आता 38,000 हेक्टर आलं कुठून, तर कदाचित काही पंचनामे शिल्लक असावेत असं मला वाटतं. नाहीतर सरकारने काही निकष लावून त्यांना वगळलं असावं, त्यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही.
भाऊ, आता इथून पुढे Congress पक्षाची विरोधक म्हणून तुमची काय भूमिका असेल? तुमचं आता म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं पन्नास
नाही, आम्ही आता जिल्हा जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांच्या या अपुरी मदतीमुळे काही होणार नाही. जिल्हा जिल्हा स्तरावर मोर्चे काढू आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढू. आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयावर मोर्चा नेऊ. सरकारने जी मदत दिली ती अत्यंत तुटपुंजी आहे, अपुरी आहे आणि यासाठी शेतकऱ्यांसाठी लढण्याचा निर्णय आम्ही घेतो.
विरोधक मागणी करत होते की हेक्टरी 50,000 रुपये, मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यापेक्षा जास्त मागणी पूर्ण केली.
मग काढावं ना कुठे हिशोब तर. मुख्यमंत्री जर असं म्हणत असतील, त्यांनीच घोषित केलेले आकडे आहेत, त्यांनीच सांगितलं आहे की आम्ही कोरडवाहू हेक्टरी 18,500, बागायती जिरायती 27,000 हेक्टरी आणि बागायती 32,500 रुपये प्रति हेक्टरी मदत, हे त्यांनीच घोषित केले आहेत. तर मग त्यापेक्षा जास्तीची मदत कुठे आहे? पंजाबसारखा एक राज्य 50,000 रुपये हेक्टरी मदत देते, तेही केंद्र सरकारने मदत न पाठवता, आणि महाराष्ट्रासारखा समृद्ध एक नंबरवर असं काहीतरी विशेषण देऊन स्वतःची पाठ थोपटून घेतात आणि पाठ थोपटत असताना मग पैसे कुठे आहेत, का मिळत नाही, कुठे दिलेत? हे पैसे आहेत ना, आत्ताच तर मुख्यमंत्री मोदी यांनी घोषित केलेले आहेत हे आकडे, हे काय मी बोलतो अशातलं नाही, तर का कुठे जास्त दिलेत?
चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले आहेत सकाळी की एक दोन योजना बाजूला ठेवू पण शेतकऱ्यांना भरघोस मदत करू. काही तुमचं असं म्हणणं आहे का शेतकऱ्यांकडे कमी लक्ष देता बाकी योजनांवर जास्त पैसा खर्च होतोय?
बघा, महाराष्ट्रामध्ये या सरकारची भूमिका स्पष्ट आहे.
की यांना इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचं केलं पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीत देश प्रगतीकडे जातं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. पण संकटाच्या वेळेस इन्फ्रास्ट्रक्चरला थोडा ब्रेक मारून संकटात सापडलेल्या माणसाला मदत केली पाहिजे. आणि म्हणून आज काय झालं आहे सरसकट, आता परवाच्या रोहित पवारांनी आकडेवारीच दाखवली की NHI road बांधतात त्याची प्रति किलोमीटरचे दर आणि महाराष्ट्र सरकार बांधतो त्याचे प्रति किलोमीटरचे दर, हे साधारणतः या दोनमध्ये हा जो अंतर आहे 40-45 कोटी रुपयाचा, हा कसा काय वाढतो? मग हे पैसे कुठे चालले?